श्रोते हो, Aparna Patil लिखित वैचारिक बंध वेदना, वाचक स्वर होता सीमा माकोटे यांचा. ऐसी अक्षरे रसिके लागली तरी कळ हृदयापर्यंत पोहोचते. शरीरातील प्रत्येक भागाच्या संवेदना हृदयाशी जोडलेल्या असतात. शरीराच्या घावाच्या वेदना तो घाव भरून आल्यावर कमी कमी होत जातात. जखम भरून येते, बरी होते आणि वेदनाही नाहीशा होतात. मनाच्या वेदना मात्र मनावर झालेल्या आघातावर विसंबून असतात. जेवढा आघात मोठा तेवढ्या वेदना जास्त. यावर ना कोणतं औषध ना मलम. मनाच्या वेदना कमी येण्यासाठी सांत्वन, आप्तेष्ट आणि जवळच्या लोकांचं प्रेम हेच औषध ठरू शकतं. मग त्या वेदनेतून कसं बाहेर पडायचं ही सुद्धा जीवन जगण्याच्या कलेतीलच एक कला म्हणावं लागेल, जी बऱ्याचदा जाणीवपूर्वक आत्मसात करावी लागते. पुस्तकातून, अभ्यासातून, अनुभवातून, सल्ल्यातून किंवा गुरूंकडून. वेदनांना गोंजारत बसून वेदनांपासून आपण दूर होऊ शकत नाही. त्यासाठी त्यांच्याशी लढणं अपरिहार्य असतं. अशा वेळी वेदनांचा सोहळा साजरा करून त्याचा लवकरच शेवट करावा, जेणेकरून त्या त्रासामुळे आणखी त्रास वाढणार नाहीत. धार्मिक ग्रंथ, ध्यान साधना यासारख्या गोष्टी मनाला शांती देतात. स्वतःचे छंद जोपासणं, मित्रमैत्रिणीत रमणं यासारख्या अनेक आपल्या आवडीच्या गोष्टी करण्यात स्वतःला रमवणं हेही वेदनेवरचं औषध ठरू शकतं. खरं तर प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. वाईट वेळ असेल तेव्हा ही ही वेळ निघून जाईल आणि आपली पुन्हा चांगली वेळ येईल, हे आपल्या मनाला आपल्याला समजवता आलं पाहिजे. काळ हे प्रत्येक जखमेवरचं रामबाण औषध आहे. त्यामुळे मनाची शांती ढळू न देणारा संयम आपण कसा मिळवू शकू याचा प्रयत्न करत राहायला हवं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि काही गोष्टी आपल्या हातात नसतात, त्या विधिलिखित समजून स्वीकाराव्यात. ही आणि अशी काही सकारात्मक वाक्य आपल्या मनावर अधोरेखित करून ठेवावीत. आपण स्वतः जोपर्यंत वेदनेतून बाहेर पडत नाहीत तोपर्यंत कोणतीही वेदना आपला पिच्छा सोडत नाही.
काही वेदना केवळ दुर्लक्ष केल्यानं कमी येतात, तर काही वेदनामुळे आपल्याला आपला मार्गही बदलावा लागतो. काही वेदना आपल्याला खूप काही शिकवून जातात, तर काही वेदना आयुष्यात धडा शिकवतात. काही वेदना आपल्यापासून खूप काही हिरावून घेतात, तर काही वेदना आपल्याला बरंच काही मिळवूनही देतात. अर्थात त्यासाठी आपण वेदनेकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो हेही महत्वाचं. परमेश्वरावरचा विश्वास आणि स्वतःवरचा विश्वास आपल्याला नक्कीच वेदनामुक्त करतो. जन्माला आलेल्या प्रत्येक प्राण्याला वेदना सोसावीच लागते. सुख आणि दुःख हे अटळ आहे. आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार घालूनिया, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, एर ते बापुडे काय रंक. भयाची ये पोटी दुःखाची या राशी, शरण देवासी जाता भले, तुका म्हणे नव्हे काय त्याकरिता, चिंतावा तो आता विश्वंभर. श्रोते हो, Aparna Patil लिखित वैचारिक बंध वेदना आत्ताच आपण ऐकलात. वाचक स्वर होता सीमा मकोटे यांचा. ऐसी अच्छे दिन या.